काही लोक कारण शोधतात तर काही लोक मार्ग. नमस्कार मंडळी, मी Sumedh Waghmare, एक वेलनेस कोच आहे. ऑक्टोबर महिन्याचे थंडीचे दिवस सुरू आहेत आणि सकाळच्या सातपासून मी नांदेड टू हिंगोलीमध्ये असणाऱ्या नॅशनल हायवे एकशे एकसष्टवर प्रवास करत आहे. बस सहन होत नाही, ट्रेनचा टायमिंग नाही आणि फोर व्हीलर परफेक्ट जमत नाही, पण मला हिंगोलीच्या एस टी एस इव्हेंटला जायचंच होतं. कारणं तर अनेक होते, पण मी जायचं ठरवलंच. मग काय करणार, बस शंभर ते एकशे वीस किलोमीटर असलेल्या या जर्नीची सुरुवात बाईकवरच करायचं ठरवलं. सांगायचं तात्पर्य एवढंच की जर इच्छाशक्ती असेल ना तर अनेक अडचणी पण वायफळ ठरतात. फक्त ती गोष्ट का करायची आहे हे माहिती असलं पाहिजे. तुमची पण एखादी गोष्ट करायची इच्छा होत असेल किंवा तुम्हाला ते करणं खूप गरजेचं आहे तर लवकरात लवकर सुरू करा, कारण घरात बसून काही होत नाही आणि ती केल्याशिवाय काय होणार नाही. धन्यवाद, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच.